नमस्कार. कळंबू शिवारात तरसाची पिल्ले विहिरीत पडल्याची अफवा. कळंबू शिवारातील विहिरीत तरसाची पिल्ले नसून ती रानमांजराची असल्याचे वन विभागाकडून स्पष्ट. शहादा तालुक्यातील कळंबू शिवारातील विहिरीत दोन तरसाची पिल्ले पडल्याची घटना मंगळवारी सकाळी उजेडात आली. सदर दोन्ही पिल्ले ही तरसाची नसून ती रानमांजरीची असल्याचे वन विभागाकडून स्पष्ट करण्यात आले आहे. सदर पिल्लांना वन विभागाच्या पथकाने बचाव करून वनक्षेत्रात सोडून दिले आहे. मंगळवारी दिवसभर ही मोहीम राबवून 50 फूट खोल विहिरीतून वन विभागाने या दोन्ही पिल्लांना बाहेर काढले आहे. कळंबू शिवारातील भिका पाटील यांच्या शेतातील विहिरीत ही दोन्ही पिल्ले पडल्याची माहिती मिळाली होती. त्या अनुषंगाने शहादा वन विभागाचे सहाय्यक वनसंरक्षक संजय साळुंके, वनपरिक्षेत्र अधिकारी आशुतोष मेंढे यांच्या मार्गदर्शनाखाली वनपाल दीपक जमदाडे, वनरक्षक बालाजी इंगडे, संतोष राठोड, नईम मिर्झा, वन्यजीव संरक्षक संस्थेचे अजय नाईक, सागर निकुंबे, हेमंत कोळी, महेश तावडे, कौशल फडे, महेश पवार यांचे पथक घटनास्थळी दाखल झाले. यावेळी वनकर्मचाऱ्यांनी विहिरीत उतरून खात्री केल्यावर दोन्ही पिल्ले ही रानमांजराचे असल्याचे स्पष्ट झाले. तब्बल एक तास दोन्ही पिल्लांच्या बचावासाठी मोहीम सुरू होती. अंदाजे 1.5 ते 2 महिने वयाची ही रानमांजरे असल्याची माहिती वन विभागाने दिली आहे. साधारणतः 50 फूट खोल विहिरीत संरक्षण कठडे नसल्याने ही रानमांजराची पिल्ले पडली असावीत असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. K10 News network, Shahada.